आग्र्यातील ऐतिहासिक किल्ल्यावर साजरी होणार आहे शिवजयंती. सलग तिसऱ्या वर्षी ही शिवजयंती साजरी होणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ही शिवजयंती साजरी होणार आहे. तर अभिनेता विकी कौशल सुद्धा यावेळेस उपस्थित राहणार आहे. 19 फेब्रुवारीला संध्याकाळी शिवजयंती कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे.
यावर्षी देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रम शिवजन्मोत्सवने आग्रा येथील शिवजन्मोत्सव भारत वर्ष का आपण साजरा करणार आहोत. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब आणि बहुचर्चित सिनेमाचे छावाचे कलाकार विक्की कौशल हे देखील त्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहे. तसेच राज्यातील विविध मान्यवर देखील या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे.
बातमी राहुल सोलापूरकर यांच्या संदर्भात. मावळामध्ये राहुल सोलापूरकर आल्यास काळं फासणार, शिवस्मारक समिती आणि शिवजयंती उत्सव महामंडळानं हा इशारा दिलाय. सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबद्दल मावळमधील देहूरोडमधील शिवस्मारक समिती आणि शिवजयंती उत्सव महामंडळ हे आक्रमक झाले.
छत्रपती शिवराय आमचे दैवत यांच्याबद्दल अपशब्द राहुल सोलापूर यांनी वापरले. अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाला मी सर्व मराठी चित्रपट इंडस्ट्रीची मी विनंती करेल व त्यांना आव्हान करेल की राहुल सोलापूर यांना इथून पुढं कुठलाही चित्रपट असून द्या किंवा कुठलं नाट्य असून द्या, याबद्दल त्यांना कुठंच त्यांना नाट्यामध्ये घेऊ नका. आणि मावळ तालुक्यामध्ये हा शिवरायांचा मावळांचा मावळ तालुका आहे, इथं आले तर त्यांचे हातपाय काढल्याशिवाय आमच्या मावळा गप्प बसणार नाही. आमची तमाम Devendra Fadnavis साहेबांना विनंती असेल की अशा नीच प्रवृत्ती माणसावरती लवकर लवकर एक मोठा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना जेलमध्ये बसावं.